सातपूरच्या कार्बन नाका कंपनी समोरील श्रीकृष्ण नगर परिसरात काल रात्रीच्या सुमारास 5 ते 6 टवाळखोर गुंडांनी हातात कोयते घेऊन दहशत माजवण्याचा प्रयत्न केला. तसेच येथील दोन नागरिकांनी टवाळखोरांना हटवले असता त्या दोघा नागरिकांना जबर मारहाण केली. या डोक्याला, हाताला व पायाला जखमा झाल्याचे दाखवले, तर एका लहानग्या मुलीला या झटापटीत मार लागल्याचे संतप्त महिलांनी यावेळी सांगितले. माजी मनपा सभागृह नेते दिनकर पाटील यांनी पोलीस आयुक्तांना याविषयी सर्व माहिती दिली असून पोलिसांनी गस्त वाढवावी तसेच या गुंडांचा बंदोबस्त करण्याची मागणी केली.
श्रीकृष्ण मंदिर परिसर, शिवाजीनगर, कार्बन नाक्याच्या मागे 5-6 गुंड मुलांनी कोयत्याचा धाक दाखवून अतिशय लोकांशी गैरवर्तन करून मारहाण केली आहे. बघा या कुमावत, हे तुम्ही बघा किती लागलेले. हे बघा, इकडे टाक्या पडले. आम्ही नेहमी वारंवार पोलिसांना सांगतो की गस्त घाला, तुम्ही गुंडांवर कारवाई करा. मात्र अशा पद्धतीने दादागिरी या ठिकाणी 2 गाड्या फोडण्यात आल्या आणि ती मुलं या कुमावतने गांगुर्डे यांनी धरली, एक मुलगा, तेव्हाशी ते मुलं सापडले. असं जर वारंवार होत असेल, कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचं कोणी काम करत असेल आणि या मुलांना कोण मदत करतं हा खरा शोध घेतला पाहिजे पोलिसांनी. या गुंडांना कोण मदत करतं? वारंवार या ठिकाणी आम्हाला पत्रव्यवहार करावा लागतात, लोकांशी गल्लोगल्ली जाऊन, चौक सभांमध्ये जाऊन मिटिंगा घ्याव्या लागतात. ही कामगार वर्ग आहे सगळा. हे सगळे बिचारे या सिंगवर सुद्धा मागं हल्ला झाला. या ठिकाणी असे जर गुंड येत असतील, खरी गस्त घातली पाहिजे पोलिसांनी, 24 तास गस्त घातली पाहिजे, तर या कायदा सुव्यवस्था शांतता व्हायला मदत होणार आहे. इतक्यात CP साहेब संदीप कर्णिक साहेबांशी आंदोलन आम्ही बोललो, त्यांना सांगितलं की साहेब कायदा सुव्यवस्था अतिशय खराब झालेली आहे. नलावडे साहेबांशी बोललो, ते रजेवर आहे. मात्र न्यायालय साहेबांनी काल या ठिकाणी केस केलेली आहे, परंतु नुसतं केस करून होणार नाही. जे गुंड आहे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, त्यांचे धिंडी काढल्या पाहिजे, त्यांना मोठे गुन्हे दाखल झाले पाहिजे की जेणेकरून त्यांच्यावर जरब बसेल. या ठिकाणी या लहान बाळ आहे बघा, हे बघा याला सुद्धा लागलेलं इकडं. जर या ठिकाणी फार कायदा सुव्यवस्था बिघडलेली आहे तर हिला आळा बसावा म्हणून माझी विनंती आहे पोलिसांना की तुम्ही लक्ष द्या, गस्त घाला, या कार्यकर्त्यांवर जे गुंड होते त्यांच्यावर कारवाई करा, कडक कारवाई केली पाहिजे, त्यांना कोणत्या प्रकारची त्यांना सोडलं नाही पाहिजे अशी माझी विनंती आहे. एकत्र यायचं, एकत्रित येऊन लढा द्यायचा, त्याशिवाय या गुंडागर्दीला आळा बसणार नाही, ही नोंद घ्या. सगळ्यांना धन्यवाद.
या भागात टवाळखोरांचा नेहमीचा त्रास असल्याने येथील महिलांसह नागरिक भयभीत झाले आहेत. तर सातपूर पोलिसांनी काही टवाळखोरांना अटक करत गुन्हे दाखल केले आहेत. तर अन्य संशयितांचा शोध सातपूर पोलीस घेत असल्याचे समजते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.